गजानन महाराज की जय.
उंदीर मामा की.
जय.
याच्या सोबतच
पहिले वाहन ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गजानन महाराज की.
निर्माल्य काढा, निर्माल्य.
आणि बघा, आता गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि इको फ्रेंडली गणपती तर आपण वापरतो, मातीच्या शाडूच्या मूर्ती घेतो, पण आपल्या इथलं विसर्जन सुद्धा एक कित्येक वर्षापासून आम्ही अशी प्रथा पाडली की विष्णूजी की रसोईमध्ये एक अ, टाकं तयार करायचं आणि त्या टाक्यामध्ये तुमचा गणपती विसर्जित करायचा, जेणेकरून आपलं जे काय दुसरं तलाव वगैरे असतात ते प्रदूषित होत नाही, गर्दी टाळते. आणि घरी सुद्धा आम्ही तसंच करतो. इथे छान असं अ, हे करतो, टाकं तयार करतो आणि त्या टाक्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. गणपती बाप्पांचा आजचा पाचवा दिवस आणि त्यांचं विसर्जन होत आहे.
फुलं वगैरे.
आणि ही फुलं वगैरे जी आहे ती अशी काढून ठेवा, ती पाण्यात टाकू नका.
नाही नाही, ती चांदीची.
चांदी.
लाल फुल कुठे?
तो हार हार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गजानन महाराज की. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती, गजानन महाराज की जय.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा
मोरया.
पाण्यात सारखा गणपती सारखा देव नाही गो, देव नाही गो.